विठ्ठल परिवारातील वेगवेगळ्या पक्षातील नेते कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल परिवाराने कालपासून गाव पातळीवरील कार्यकर्त्याशी चर्चा विनिमय करण्यास सुरुवात केली आहे. आज देखील चर्चा विनिमय सुरू आहे. कल्याणराव काळे, भगीरथ भालके, युवराज पाटील, गणेश पाटील हे कार्यकर्त्याच्या भावना हे जाणून घेत आहेत. परंतु कल्याणराव काळे, भगीरथ भालके, युवराज पाटील, गणेश पाटील यांचे राजकीय पक्ष हे वेगवेगळे आहेत. तसेच विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा देखील राजकीय पक्ष हा वेगळा आहे. हे सगळे विठ्ठल परिवाराचे नेते वेगवेगळ्या पक्षात असल्यामुळे विठ्ठल परिवाराची ताकद ही कमजोर झाली आहे का? विठ्ठल परिवार हा सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात विखुरला गेला आहे. त्यामुळे विठ्ठल परिवारातील नेते हे कोणत्या पक्षाचा झेंडा या निवडणुकीत हाती घेणार याकडेच कार्यकर्त्याचे लक्ष लागले आहे. विठ्ठल परिवाराचे नेते अभिजित पाटील हे सोडले तर कल्याणराव काळे, भगीरथ भालके, युवराज पाटील, गणेश पाटील यांचा एक गट हा विठ्ठल परिवारात कार्यरत आहे. कल्याणराव काळे हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. त्यां त्यांच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसची पदे देखील देण्यात आली आहेत. तसेच कल्याणराव काळे यांच्या साखर कारखान्याला कोट्यावधी रुपयाचे कर्ज हे शिंदे, फडणवीस आणि पवार या सरकारने दिले आहेत. त्यामुळे कल्याणराव काळे यांना भाजपचे काम करावे लागणार असले बोलले जात आहे. भगीरथ भालके हे बी आर एस मध्ये त्यांनी पक्ष प्रवेश केला होता, परंतु तेलंगणा राज्यातील बी आर एसची सत्ता गेल्यानंतर महाराष्ट्रात हा बी आर एस ॲक्टिव्ह राहिला नाही. भगीरथ भालके सुशील यांनी सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेतल्याची चर्चा हे ही गेल्या आठवड्यात सुरू होती. भगीरथ भालके हे सोलापूर विधान लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे काम करणार असल्याच्या चर्चा या रंगत आहेत. परंतु भगीरथ भालके यांनी त्यांची भूमिका ही अद्यापर्यंत जाहीर केली नाही. तसेच भगीरथ भालके माढा लोकसभा मतदारसंघात कोणती भूमिका घेणार याकडे देखील कार्यकर्त्याच्या नजरा लागल्या आहेत. गणेश पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षात आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात गणेश पाटील यांची दोन चार गावात मोठा प्रभाव आहे. गणेश पाटील यांना मानणारा मोठा वर्ग हा माढा लोकसभा मतदारसंघात आहे. पक्षाने दिलेल्या उमेदवाराचे काम हे गणेश पाटील यांना करावे लागणार आहे. त्यामुळे गणेश पाटील यांना राष्ट्रवादीचे तर कल्याणराव काळे यांना भाजपाचे काम हे करावे लागणार आहे. विठ्ठल परिवारातील नेत्यांना एकमेकाच्या पक्षविरोधात जाऊन लोकसभा निवडणुकीत प्रचार करावा लागणार आहे. असे असताना विठ्ठल परिवाराचे कल्याणराव काळे, भगीरथ भालके, युवराज पाटील, गणेश पाटील यांनी गावपत्री गाव पातळीवरील नेत्यांना कार्यकर्त्यांना चर्चा विनिमयसाठी बैठकीसाठी बोलवून घेतलं आहे. चर्चा विनिमय बैठकीत नेते मंडळी कोणता निर्णय घेणार याकडेच कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. नेते मंडळीचा एक पक्ष ठर ठरेल का, कोणत्या पक्षाचे काम या निवडणुकीत करावे लागणार आहे, असे अनेक प्रश्न हे कार्यकर्त्यांना पडले आहेत. त्यामुळेच विठ्ठल परिवाराचे वेगवेगळ्या पक्षातील नेते काय निर्णय घेणार हे आता स- याकडेच आता सर्वांचे लक्ष लागून लाग लागून राहिले आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.